जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे दिनांक सहा जुलै, आषाढी एकादशी आणि आपण आलो आहोत कातरखटाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त भव्य दिव्य असं श्री विठ्ठल केसरी ओपनचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या अ, व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, मराठवाडा एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी लखनसुद्धा कातर खटावच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज अ, कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
सुंदर असं नियोजन करण्यात आलं आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले कातर खटावच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, छोटा लखनसुद्धा मैदानात दाखल झाला आहे बघा. मित्रांनो, मुळशीचा सुंदर पण आला आहे. पलीकडचेच नाव मास्तर पण आलाय. मुळशीचाच आहे का? मुळशीतला मास्तर पण आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो, भाऊ शेवाळे भेटलेत. नमस्ते.
नमस्कार.
काय कसं काय नियोजन आहे आज? कोणा कोणा घेऊन आलाय?
आता अर्जुन आणलाय.
मित्रांनो, अर्जुन आलाय बघा आज. आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर आहे?
सुंदर संघ आहे.
कोणता?
सुंदरच.
सुंदरच आहे फक्त.
सुंदर गाडी पहा.
सुंदर पहिली पळाली का?
हा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक हेमंत दादा फुलोरे. दादा नमस्ते. अं, आज कसं काय नियोजन आहे? आज कोणाला घेऊन आलाय?
आज अ, हरण्याला घेऊन आलो मुंबईवरून.
मित्रांनो, हिंद केसरी हरण्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आज सुंदर असं नियोजन करण्यात आलंय. अं, काय सांगाल नियोजनाबद्दल?
नाही, नियोजन चांगलं होतं. गेल्या वर्षी पहिला पर्व होता त्यांचा.
हं, हं.
आम्ही या मैदानाला फायनलला गाडी राहिली होती हरण्याची आणि अ, यशवंत जोशी य- यांच्या बादलची.
हं. हं.
तर अ, चांगल्यापैकी गाडी पळाली होती. फक्त कुठेतरी फायनलला तास चेंज झाल्यामुळं आम्ही थोडासा निकालापासून याच्यात राहिलो, पण चांगला हे झाला होता.
हं. हं. यावर्षी कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसेल?
यावर्षी लखन आणि हरण्या.
मित्रांनो, मराठवाडा एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी लखन आणि मुंबईचा हिंद केसरी हरण्या आज दोघे एकत्र पळणार आहेत. अं, हेमंत दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, मार्शल पण आलाय. मार्शलचं गाव कुठलं दादा?
कात्रज.
कात्रज. कात्रजवरून मार्शल आलाय. कसं नियोजन आहे आज काय?
अं, त्या मास्तर बरं आहे.
मास्तर बरं, मुळशीच्या. बरं, चला, शुभेच्छा. काय चाललंय?
काही नाही, निवांत आहे बघा.
बरं बरं, पुन्हा घेऊन आलास आज?
आज नवीन आणलाय बैल.
काय नाव आहे तुझं?
बगीरा.
मित्रांनो, बगीरा आलाय. मुळ मुळशीचा आहे ना?
आणि इकडे डमरू. हा, मुळशी डमरू.
मुळशीचा बगीरा आणि इकडं डमरू आलाय.
आणि डमरू सेकंद दोन्ही एकत्रच पळणार आहे.
कसं नियोजन आहे आज? सेकंदातलीत काय?
हम्म.
पहिल्यांदाच आलेत का?
हा, ह्यो पळला होता पहिल्या एकदा.
हां, बगीरा पहिल्यांदाच आलाय.
ह्यो पहिल्यांदाच आणला.
किती वाजता निघाला होता काय?
रात्री निघाले साडेबारा.
साडेबाराला. बरं, अजून कोणती काय कसं काय नियोजन?
नाही नाही, दोनच आणले आज.
दोनच. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.